vaishnavi hagawane प्रकरणाच्या कारवाईला आता वेग येताना दिसतोय. हगवणे कुटुंबाचे एक एक कारनामेही समोर येऊ लागलेत. एकीकडे हगवणे कुटुंबातील दोन आरोपींना आणि निलेश चव्हाणला आज कोर्टामध्ये हजर करण्यात आलं होतं. vaishnavi hagawane प्रकरणामध्ये निलेश चव्हाणला सात जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे, तर सुशील आणि rajendra hagawane यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. वैष्णवी हगवणेनं आत्महत्या केल्यानंतर या प्रकरणामध्ये निलेश चव्हाणची एंट्री झाली होती. मात्र हाच nilesh chavan फरार झाला होता. अखेर निलेश चव्हाणला पिंपरी चिंचवड पोलिसांनी तीस मे रोजी नेपाळ सीमेवरनं अटक केली. त्यानंतर त्याला मंगळवारी म्हणजे तीन जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली होती आणि त्यानुसार आज त्याला कोर्टामध्ये हजर करण्यात आलं. तर सुशील आणि rajendra hagawane यांनाही पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. आज पुन्हा तिघांनाही न्यायालयामध्ये हजर केलं. त्यावेळी न्यायालयीन आणि पोलीस कोठडीमध्ये त्यांच्या वाढ करण्यात आली आहे. मागील काही दिवसांपासून पुण्यातील vaishnavi hagawane आत्महत्या प्रकरणानं खळबळ उडवून दिली आहे. वैष्णवीचा सासरा आणि मोठा दीर यांना राजकीय पार्श्वभूमी असल्याने या प्रकरणाची व्याप्ती वाढली. या प्रकरणामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नाहक बदनामी होत असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं या दोघांचीही हकालपट्टी करण्यात आली होती. वैष्णवीच्या आत्महत्येनंतर कसपटे कुटुंबियांनी बाळाचा ताबा आपल्याकडे मागितला होता आणि आत्महत्येनंतर न वैष्णवीचा नवरा shashank hagwane, सासू लता हगवणे आणि ननंद करिश्मा हगवणे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. rajendra hagawane आणि सुशील हगवणे हे तब्बल सात दिवस फरार होते आणि बाळाचा तपास सुरू झाल्यावर ते बाळ या कुटुंबाचा निकटवर्तीय असलेल्या निलेश चव्हाणकडे असल्याचं समजलं. कसपटे कुटुंबीय जेव्हा बाळाला आणण्यासाठी निलेश चव्हाणकडे गेले होते तेव्हा निलेशने त्यांना पिस्तुलाचा भाग दाखवून धमकावल्याचंही समोर आलं. या प्रकरणी निलेश चव्हाणवर गुन्हा दाखल आहे. दरम्यान या प्रकरणातल्या आरोपींना पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती आणि पोलीस कोठडीची मुदत संपल्यानंतर त्यांना आज कोर्टात हजर करण्यात आलं. पिंपरी चिंचवड पोलिसांना या तिन्ही आरोपींची एकत्रित चौकशी करायची आहे. दरम्यान निलेश चव्हाणच्या घरी करिश्मा हगवणे आणि लता हगवणे यांचे मोबाईल सापडलेत आणि त्या मोबाईलमधून अधिक माहिती मिळण्याचीही शक्यता आहे. त्या दृष्टीनं निलेश चव्हाणचीही अधिक चौकशी करता येईल या दृष्टीनं आज त्याची पोलीस कोठडी वाढवून घेण्यात आली आहे. निलेशचा कटामध्ये सहभाग असल्याचं निष्पन्न झाल्यामुळे त्याचा अधिक तपास करायचा आहे अशी माहिती पोलिसांनी कोर्टात दिली आहे. तसंच काही संबंध नसताना बाळ का घेऊन गेला याचा तपास सुद्धा करायचा आहे. आरोपीच्या वकिलांनी यावेळी एकही नवीन मुद्दा नसल्याचं सांगितलंय. राजेंद्र आणि सुशीलला न्यायालयीन कोठडीची मागणी केली होती. या सगळ्या छळाच्या प्रकरणामध्ये nilesh chavan Hagawane कुटुंबियांचा काही आर्थिक व्यवहार होता का हे सुद्धा तपासायचंय अशी माहिती पोलिसांनी न्यायालयामध्ये दिली. या युक्तिवादानंतर सुशील आणि rajendra hagawane यांना न्यायालयीन कोठडी तर निलेश चव्हाणला सात तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. वैष्णवीच्या कुटुंबियांना धमकावणं, तिच्या मुलाला बळजबरीनं ठेवून घेणं आणि शस्त्र दाखवून धमकी देणं असे गंभीर आरोप निलेश चव्हाणच्या विरोधात आहे. तसंच त्याच्याकडनं शशांक आणि लता करिश्मा यांचे मोबाईलही जप्त करण्यात आले होते. आता त्या मोबाईलमधनं वैष्णवीच्या छळाचे चॅट मिळण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली होती. त्या अनुषंगानं पोलीस कोठडीत वाढ करण्यात आली आहे. अजूनही काही पुरावे मिळण्याची शक्यता आहे. पुन्हा एकदा निलेश चव्हाणच्या पोलीस कोठडीमध्ये वाढ करण्यात आली आहे. rajendra hagawane आणि सुशील हगवणे यांना न्यायालयानं चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. या सगळ्या छळाच्या प्रकरणामध्ये nilesh chavan आणि हगवणे कुटुंब यांचे काही आर्थिक व्यवहार होते का हे तपासायचे आणि त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. दरम्यान निलेश चव्हाणच्या घरी मिळून आलेल्या हगवणे कुटुंबियांच्या फोनमधून काही महत्त्वाची माहिती आता हाती येणार का आणि त्या माहितीच्या आधारे तपासाची दिशा ठरणार का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी यांचा रिपोर्ट, Lokmat डॉट कॉम.